नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. 15 <clears throat> जुलैपासून धनगर समाजाचा ST प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी आमरण उपोषणाला बसलेले श्याम तेरकर, कमलाकर दाणे, पडोळकर आणि राजू मैंदाड या चार उपोषणकर्त्यांनी, आंदोलकांनी <clears throat> परवा 20 तारखेला सायंकाळी त्यांची शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे जिल्हाप्रमुख सूरज साळुंके यांनी भेट घेतली. त्यांचा मुख्यमंत्र्यांशी संवाद साधून दिला. मुख्यमंत्र्यांनी त्यांना आपण आपलं आमरण उपोषण आंदोलन स्थगित करा, मागे घ्या आणि आपण तुम्हाला मी बोलावून घेतो आणि चर्चा करू असं आश्वासन दिलं. त्यामुळं या चारही उपोषणकर्त्यांनी काल सकाळी सूरज साळुंके यांच्या हस्ते लिंबू सरबत घेत आपलं आमरण उपोषण आंदोलन मागे घेतलं. सध्या अभियांत्रिकी पदवी, पदविका या अभ्यासक्रमाच्या प्रवेश फॉर्म भरून घेण्याची लगबग सुरू आहे आणि त्याची अंतिम मुदत ही या 2-4 दिवसात संपत आहे. मात्र हे अर्ज प्रवेशाच्या वेळी जात वैधता प्रमाणपत्र विद्यार्थ्यांना द्यावं अशी एक त्यात अट आहे. आर्थिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या दुर्बल या प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी ESW या प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी पण ती अट आहे. त्यामुळं अनेक विद्यार्थ्यांचे प्रवेश रखडण्याची किंवा प्रवेशापासून ते वंचित राहण्याची शक्यता आहे. परवा मनोज जरांगे यांच्या उपोषणस्थळी एका विद्यार्थिनीने हीच बाब तिथं त्यांना सांगितली होती आणि सर्व समाज माध्यमांनी ती दाखवली. ही बाब लक्षात घेऊनच धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी विद्यार्थ्यांसाठी प्रवेशावेळी जात वैधता प्रमाणपत्राची अट रद्द करावी. विद्यार्थ्यांचे प्रवेश कुठल्याही छोट्या तांत्रिक अडचणीमुळे राहू नयेत. इकडं महसूल कर्मचाऱ्यांचा गेल्या एक सप्ताहापासून संप सुरू आहे, त्यामुळंही विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी लागणारी अनेक प्रमाणपत्र मिळणं अवघड झालं आहे. त्यामुळं मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे यांनी या बाबीकडे लक्ष द्यावं आणि विद्यार्थ्यांच्या प्रवेशाच्या मार्गात येणारे अडथळे दूर करावेत अशी मागणी आमदार कैलास घाडगे पाटील यांनी एक निवेदन मुख्यमंत्र्यांना देऊन केलेली आहे. आता यावर मुख्यमंत्री आणि राज्य शासन काय निर्णय घेतं याकडं सर्वांचं लक्ष लागून आहे. गेल्या सप्ताहात गेल्या 4-5 वर्षापूर्वी लाच प्रकरणात अडकलेल्या 2 तलाठी भाऊसाहेबांना न्यायालयानं शिक्षा सुनावली. एकाला 4 वर्षाची तर एकाला 3 वर्षाची शिक्षा न्यायालयानं सुनावली आहे. हे असं घडत असतानाही शासकीय कर्मचारी लाच घेण्यापासून तुसभरही मागे सरत नाही याचा प्रत्यय 2-3 दिवसापूर्वीच येरमाळा पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या सोलापूर धुळे महामार्गावरील एका धाबा चालकाकडून बक्षिसी स्वीकारताना परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षकास आणि एका पोलीस कॉन्स्टेबलला अटक करण्यात आली आहे. 5,000 रुपयाची ही लाच त्यांनी त्या धाबे दिनेश या धाब्यापुढं काही दिवसापूर्वी कोणाची तरी शेळ्या आणि एक बकरं तिथं आढळून आलं होतं. ते त्या धाबेवाल्यानं <clears throat> पोलिसांना कल्पना देऊन ती हे केलेलं होतं. तरीही त्या धाबा मालकास अटक करण्याचं करूत अशी धमकी देत त्याच्याकडून ही बक्षिसी त्यांनी मागितली होती. जिल्ह्यात गेली 2 दिवस सर्व दूर पाऊस सुरू आहे. अनेक ठिकाणी मुसळधार आहे तर काही ठिकाणी जेमतेम पाऊस पडत आहे. या पावसामुळं अनेक मध्यम प्रकल्पात पाण्याची पातळी वाढलेली आहे, तर पाच सहा प्रकल्प, छोटे प्रकल्प भरूनही गेलेले आहेत. त्यामुळं सर्वत्र आनंदाचं वातावरण पाहावयास मिळत आहे. आता <clears throat> या पावसामुळं काही ठिकाणी पिकं पिवळी पडत आहेत, काही ठिकाणी पिकांवर रोग पडत आहेत आणि नेमकं थोडीही या 2 दिवसात उघडीप न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांना कीटकनाशकाची फवारणी, तणनाशकाची फवारणी करण्यात अडथळे येत आहेत. असो, आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.